नमस्कार. आपण पाहतो अनेकांच्या घरातील देवघरात किंवा भिंतीवर देवी देवतांची विविध फोटो असतात, परंतु कधीकधी ते फोटो कुठल्या दिशेला लावलेले आहेत किंवा ते कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीने लावले जातात हे अनेकांना माहीत नसते. घरात देवांचा फोटो लावल्याने सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, परंतु जर ते चुकीच्या दिशेने किंवा ठिकाणी ठेवले तर ते अशुभ निर परिणाम देखील देऊ शकते. देवाची मूर्ती किंवा फोटो ठेवण्याच्या संबंधित काही महत्त्वाचे नियम वास्तुशास्त्रातही सांगितलेले आहेत, जे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. देवाचे फोटो लावण्यापूर्वी जरा थांबा. जर तुमच्या घरात मंदिर असेल किंवा तुम्ही भिंतीवर देवाची मूर्ती किंवा चित्र लावण्यास विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार देवाचे फोटो केवळ श्रद्धेनेच प्रतीक नसून त्याचे योग्य स्थान, दिशा आणि स्थान तुमच्या जीवनात सकारात्मकता किंवा नकारात्मकता ऊर्जा निर्माण करू शकते. बरेच लोक दिशाशिवाय कुठेही चित्रे लावतात, ज्यामुळे सुख शांतीऐवजी दुःख आणि दुर्दैव येऊ लागते. देवाचा फोटो लावण्यासाठी आठ वास्तुनियम. ही दिशा सर्वात शुभ. वास्तुशास्त्रानुसार घरात पूजास्थळ किंवा देवाचा फोटो ठेवण्यासाठी पूर्व दिशा सर्वात उत्तम मानली जाते. ही दिशा सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेने भरलेली आहे. ईशान्य ईशान्य कोन देखील एक आदर्श पर्याय आहे. फोटो असा ठेवा. वास्तुशास्त्रानुसार देवाचा फोटो नेहमी तुमच्या डोळ्यासमोर असलेल्या उंचीवर ठेवा. खूप उंच किंवा खूप खाली ठेवलेले चित्र श्रद्धा आणि मनाच्या जोडणीत अडथळा येऊ शकते. पाठ जोडू नका. वास्तुशास्त्रानुसार एकाच भिंतीवर वेगवेगळ्या देवतांचे फोटो लावताना लक्षात ठेवा की कोणत्याही दोन देवतांचे पाटी एकमेकांना जोडलेले जाऊ नये, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकते. सूर्याचा फोटो कसे लावाल? वास्तुशास्त्रानुसार लोक सजावटीसाठी मावळत्या सूर्याचे चित्र लावतात, परंतु सूर्याचे फोटो लावताना नकारात्मकताही वाढते. उगवत्या सूर्याचे फोटो लावणे शुभ आहे.
भगवंताची मुद्रा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या भिंतीवर महाकाली, उग्र शिव किंवा नरसिंह यासारखे रागवलेल्या किंवा उग्र स्वरूपात असलेले देव देवतांचे फोटो लावू नका. ही चित्रे फक्त विशेष पूजास्थळासाठी योग्य आहे. हे फोटो ताबडतोब काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार जर कोणतीही मूर्ती किंवा फोटो तुटलेले असेल किंवा त्याचा रंग फिकट झाला असेल तर तो ताबडतोब पूजास्थळावरून काढून टाका. तुटलेल्या वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. या ठिकाणी फोटो लावू नका. वास्तुशास्त्रानुसार बेडरूम आणि स्वयंपाकघर ही पूजा करण्यासाठी किंवा देवाची प्रतिमा ठेवण्यासाठी योग्य जागा नाही. असं फ्रेम आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार देवाचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ फ्रेममध्येच ठेवा आणि ती नियमितपणे स्वच्छ करा. तसेच पूजास्थळी दे दिवा किंवा अगरबत्ती लावणेही देखील शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार चित्रे लावणे का आवश्यक आहे? वास्तुशास्त्रानुसार जर देवाचे फोटो योग्य दिशेने आणि नियमानुसार लावले तर घरात सकारात्मक ऊर्जा, आध्यात्मिक शांती आणि समृद्धी येते. त्याचवेळी नकळत असलेल्या चुकामुळे जीवनात तणाव, त्रास, आर्थिक समस्या उद्भवू शकतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.